लिही ह्याच्यावर, लिही ह्याच्यावर, लिही मी आत्महत्या करायला जात आहे. लिही. चल चल लवकर, चल चल चल.
अहो काचा काय टाकताय, काचा बाजूला करा. काजू बाजूला काढ.
झाला की नाही शिरा अजून?
होतोय होतोय.
हो, होतो होतो, जरा थांबा.
जाऊ दे शिरा, आपण हॉटेलमध्ये जाऊन खाऊया.
अहो म्हणजे निवडून व्हायला नको का?
आम्ही हॉटेलमध्ये जाऊन खाऊ शिरा.
उगाच आपलं काहीतरी.
उगा शिरा काढून बोलला.
गाडी काजू घेऊन ये.
नाही, नाही, तिकडे उगाच एक तर भरण्या फोडल्या सगळ्या.